Happy New Year's 2026.
नमस्कार, Sri Radhe Astro ज्योतिष चॅनलच्या तर्फे तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ न बनवण्याचे कारण बी तसेच आहे, कारण एखादा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला बराच वेळ लागतो. त्याला एडिट करावा लागतो, त्याला ऑडिओ मिक्स करावा लागतो, त्याला इमेज, इतर सर्व गोष्टी व्हिडिओ बनवून तो प्रेक्षकांसमोर चांगला कसा दिसेल याच्यासाठी बरंच परिश्रम घ्यावा लागतो आणि त्यानंतर तो व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड करतो. परंतु एवढं सर्व करूनसुद्धा चांगले चांगले व्हिडिओ बघितलेले आहे, पण त्या व्हिडिओला त्यांनी सबस्क्राईब केलं नाही आणि लाईक पण केलं नाही आणि शेअर्स तर तो विषयच लांब आहे. म्हणून मध्यंतरी मी हे व्हिडिओ बनवणे बंद केलेले होते. पण आज मी पुन्हा एका विषयावरती व्हिडिओ बनवत आहे. त्याचे कारण म्हणजे सूर्यग्रहण जानेवारी महिन्यात दिसणार आहे का नाही, किंवा सूर्यग्रहण जानेवारी महिन्यामध्ये केव्हा दिसणार आहे, 17 जानेवारीला आहे का 18 जानेवारीला आहे, ते किती वाजता दिसणार आहे, कोणत्या भागातून दिसणार आहे, या संबंधित सर्वच्या सर्व अत्यंत शास्त्रीय माहिती तुमच्यासमोर मी आणणार आहे. यूट्यूब चॅनलवरती मी बघितले की बरेचसे व्हिडिओ 17 जानेवारी आणि 18 जानेवारीला सूर्यग्रहण दिसणार आहे असे असंख्य व्हिडिओ मी पाहिले आणि त्यांचा टायमिंग पाहिला तर तुम्ही बी कन्फ्यूज झाला असाल की केव्हा आहे, 17ला आहे का 18ला आहे. कारण हे आमचं Sri Radhe Astro ज्योतिष हे अत्यंत खूप विश्वसनीय चॅनल आहे. आम्ही जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून ही सेवा लोकांना अत्यंत कमी दरामध्ये उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे अत्यंत सत्य आणि खरी वाणी आम्ही लोकांसमोर ठेवत असतो. त्यामुळे आमच्या व्हिडिओमध्ये खोटं किंवा अंधश्रद्धा वाढेल असं या व्हिडिओमध्ये जवळजवळ नसतंच. एखादा अपवाद वगळला आमचे सर्वच्या सर्व व्हिडिओ अत्यंत शास्त्रीय पद्धतीने तुमच्यासमोर ठेवले जातात. आता 17 जानेवारी आणि 18 जानेवारी सूर्यग्रहणची जी तुम्ही व्हिडिओला बघत आहात, यूट्यूब चॅनलला इकडे तिकडे सर्व इंस्टावरती बघत आहात, त्याबद्दल मी माहिती सांगतो. तर 17 जानेवारी आणि 18 जानेवारीला मौनी अमावस्या आहे. तर 18 जानेवारीला मौनी अमावस्या असताना सूर्यग्रहण होतं हे तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पण असे बरेचसे चांगले चांगले प्रवचनकार किंवा चांगले चांगले ज्योतिष यांचं मौनी अमावस्येचं सूर्यग्रहण याचे व्हिडिओचे ऑडिओ अपलोड करून लोकांना आतापर्यंत बरेचसे यूट्यूब चॅनलनी लाखो करोडो मिलियनमध्ये व्ह्यूज मिळवलेले आहे आणि लोकांची दिशाभूल करून राहिले. तर तुम्हाला माझी विनंती आहे की त्या अशा चॅनल्सला तुम्ही अनसबस्क्राईब करा आणि अनलाईक करा. अशा चॅनल्सपासून तुम्ही लांब राहा, कारण अशा चॅनल यूट्यूबचं नाव खराब करत आहे आणि यूट्यूबच्या या अशा चुकीच्या माहितीमुळे तुम्ही पण तुमची मनाची दिशा चुकीच्या दिशेने घेऊन जात असतात. आमचा हाच प्रयत्न आहे की जेणेकरून लोकांना सत्य ज्ञान कळावे. पण आजकाल बघितलं की माझे जर सबस्क्राईब बघितलं की 780 का 790 असे माझे सबस्क्रायबर्स आहे आणि त्या खोट्या चॅनलला बघितलं तर लाखो करोडो सबस्क्रायबर्स तिथं दिसतात आहे. म्हणून मध्यंतरी मी चॅनल व्हिडिओ बनवणंच बंद करून दिलं की हे कलियुगी, हे खोट्यांचं युग आहे आणि इथं खोटं जास्त नाणं जास्त जोरात चालतं, म्हणून मध्यंतरी मी बनवणं बंद केलं होतं. पण आज परत मला आज एक व्हिडिओ दिसले की 17 जानेवारीला 18 जानेवारीला सूर्यग्रहण आहे. हे सगळं खोटं आहे. ना 17 जानेवारीला सूर्यग्रहण आहे, ना 18 जानेवारीला सूर्यग्रहण आहे. तुम्ही जे यूट्यूबला जे व्हिडिओ बघत आहे हे संपूर्ण संपूर्ण व्हिडिओ खोटेच दाखवले जात आहे आणि तुमची मनाची दिशाभूल केली जात आहे. हे भारतात दिसणार नाही, हे अमेरिकेत दिसणार आहे, हे ऑस्ट्रेलियात दिसणार आहे, हे परदेशात दिसणार आहे. अशी दिशाभूल करून तुम्हाला नको ती माहिती देऊन ते व्ह्यूज मिळवण्यासाठी त्यांचा आटापेटा करत असतात. माझी तुम्हाला जबरदस्ती माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा अशी मी कधीच कोणत्या चॅनलला कुठल्याही व्हिडिओला मी विनंती केलेली नाही. ज्याला वाटेल, योग्य वाटेल तो माझं चॅनल सबस्क्राईब करेल. पण बरेचसे चांगले चांगले व्हिडिओ बनवल्यानंतरसुद्धा लोकांनी त्याला सबस्क्राईब केले नाही, पण ते संपूर्ण व्हिडिओ त्यांनी पाहिले पण लाईक न केलं, म्हणून मध्यंतरी बंद केलं होतं. आता तुम्हाला हेच सांगतो की ना 17 जानेवारीला सूर्यग्रहण आहे, ना 18 जानेवारीला सूर्यग्रहण आहे. सूर्यग्रहण हे जानेवारी महिन्यामध्ये दिसणारच नाही आहे. पण आतापर्यंत जे लोकांनी ही दिशाभूल करण्याचा चंग बांधलेला आहे त्यांचे व्ह्यूज बघितला तर 50 लाख, 40 लाख, 10 लाख असे व्ह्यूज त्यांच्या चॅनलला दिसतात आहे. लोक बघून राहिले. म्हणून मला कीव आली की आता आपल्याला काही का होईना तुम्ही चॅनल व्हिडिओ बघा नाही तर नका बघा, सबस्क्राईब करा नाही तर नका करू, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, अशा यूट्यूबचं नाव खराब होईल अशा चॅनलपासून तुम्ही लांब राहा आणि चांगल्या शास्त्रीय शास्त्रशुद्ध माहिती देणारे ॲस्ट्रोलॉजर यांचे चॅनल तुम्ही बघा आणि यांची माहिती तुम्ही घ्या. तर तुम्हाला परत एकदा सांगतो, या जानेवारी महिन्यामध्ये कुठलेही सूर्यग्रहण तुम्हाला कोणत्याही देशामध्ये कुठूनही दिसणार नाही. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत ऐकला त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. राधे राधे.